अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बाळमटाकळी येथे भगवानगडाचे महंत वैकुंठवासी भगवान बाबा यांनी एकोणीसशे पंचवीस साली सुरू करून दिलेल्या व वैकुंठवासी महंत भीमसिंह महाराजांच्या कृपा आशीर्वादाने श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताहास शंभर वर्षे पूर्ण झाल्याने शताब्दी महोत्सव हा मोठ्या थाटामाटात विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला असून सात दिवस चालणाऱ्या या शताब्दी महोत्सव सोहळ्यात फडकरी पद्धतीची कीर्तन सेवा महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांनी कीर्तनातून प्रबोधन केले. महोत्सवाचे नेतृत्व करणारे जोग महाराज संस्थान आखोगाव चे हरिभक्त परायण महंत श्रीराम महाराज जिंजुरके यांनी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे कीर्तन केले, तर भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी काल्याच्या कीर्तनाच्या शताब्दी महोत्सवाची सांगता केली. शताब्दी महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी खासदार Nilesh लंके, आमदार मोनिका राजडे, माजी आमदार नरेंद्र पाटील घुले, माजी आमदार चंद्रशेखर पाटील घुले, हर्षदा काकडे, अरुण मुंडे आदीसह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली होती. तर ग्रामस्थांच्या एकोप्याने हा शताब्दी महोत्सव मोठ्या दिमाखात संपन्न झाला. maharashtra टीव्ही ट्वेंटी फोर करिता जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.